नोटीस नोटीस
नोटीस त्या कोण आम्ही आम्ही का तो डायरेक्ट नहीं ली जाना में.
डायरेक्ट आम्ही बी क्या बिना नोटीस आम्ही बी क्या मालूम पडे जो कदा तुला काय करतो. आम्हाला पण नोटीस हवी ना. आता मला कसं करा जाता कुठे ते.
अ, मी बिरसा फायटरचा राष्ट्रीय अध्यक्ष. आज रात्री साडेबारा वाजता माझ्या या राहत्या घरामध्ये रात्री माझी फॅमिली झोपलेली असताना पोलीस मला इथं चौकशीसाठी घेण्यासाठी आले. मागच्या दरवाजातनं एक दारू प्यायलेला पोलीस मागच्या दरवाजातनं आमच्या परवानगीशिवाय आत शिरला आणि जेव्हा हा दारू प्यायलेला पोलीस लक्षात आला आम्हाला, तेव्हा आम्ही इथं जे संबंधित जो जो कोण पी आय आलेला आहे त्याला लक्षात आणून दिलं, इथल्या पोलिसांना आम्ही लक्षात आणून दिलं. तेव्हा त्या दारू प्यायलेल्या पोलिसाला यांनी बाहेर काढलं. आज मला कुठल्याही प्रकारची नोटीस न बजावता हे जे पोलीस आहे दबाव टाकून मला इथून नेण्याचा प्रयत्न करत आहेत. जे काही घटना घडली काल त्या बाबतीत आमची बिरसा फायटर संघटना कुठल्याही प्रकारची रिस्क घेत नाही, परंतु आज हे जे पोलीस आहेत हे पूर्वनियोजित कट रचून मला कुठेतरी गुन्ह्यात अडकवण्यासाठी रात्री बेरात्री मला व माझ्या फॅमिलीला इथं त्रास देण्यासाठी आलेले आहेत. इथं कुठल्या प्रकारचं लेखी नोटीस मला किंवा माझ्या फॅमिलीला ते देत नाही आहे. यांनी जे काही करावं ते कायद्यानुसार करावं, कायदा यांनी हातात घेऊ नये. मी कायद्याला नक्की सहकार्य करेल, परंतु अशा पद्धतीने दारू पिऊन माझ्या घरात शिरणं हे कितपत योग्य आहे? पोलिसांनी दारू बंद करायला पाहिजे, परंतु यांच्यातले पोलीसच दारू पिऊन माझ्या घरात शिरतात. म्हणून या पोलिसाचे नार्को टेस्ट जे काही हे जे काही आलेले आहे या सगळ्या पोलिसांची टेस्ट व्हायला पाहिजे अशी मी
चला सुशील भाऊ, चला, तुम्हाला चौकशीसाठी बोलवत आहे.
विनंती करणार आहे.
शर्ट घ्या आपल्याला. चला चला आपण ठीक आहे, चालेल.
अरे अरे, तो फोन तो फोन अरे.